नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळचा नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा. माही गेली तासाला, सकाळ सकाळ तिचं तास चालू आहे तर तर तासाला गेली सकाळनं. मच्छर माझी पिच्छाच सोडत नाहीत कुठं बसलं तर. तासाला गेली त्यामुळे मी कपडे इथं मशीनला लावली आणि इथं येऊन बसले. घरातलं राहिले काम थोडंसं, भांडी राहिले ते घासायचे. मग मी इथं का बसले आता ती पण माहिती आहे, त्याचं एक कारण तर माहिती आहे सगळ्याला. आता दुसरं कारण मी सांगते. कारण की काय झालं माहिती आहे का, माझ्या जी म्हणजे डाव्या पायाची जी टाच होती ना, तर ती टाच म्हणजे घरामध्ये फरशी अशी ही झालेली आहे, म्हणजे अशी कमी कमी ही झालेली आहे, म्हणजे असं सगळं फरशी अशी वर आली, त्याची कोर अशी वर आली, नीट बसली नाही बरोबर, अशी खालीवर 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 बसलेली फरशी आहे. आणि माझी सुपली आहे ना ती दरवाजात होती आणि माहीनं दरवाजात टाकली होती. आणि त्यामुळं काय झालं, मी ती सुपली घ्यायला गेले तशीच, मला वाटलं आता नाही लागायचं म्हणून मग मी आपली गेले तशीच. तर ती काय झालं माहिती आहे का, जी टाचला जी घट्टा पडला होता ना घट्टा, तर ती घट्टा आहे ना पूर्ण असा अर्धा निघून गेलाय आणि अर्धाच राहिलाय. म्हणजे ती कातडं आहे ना अर्ध असं छाललं गेलंय ना अर्धं राहिले. त्यामुळं आहे ना मला सरकू वाटत नाही आणि एका ठिकाणी आलं तर मी तेच काम करते आणि तसंच ठेवून देते बाकीचं काम. कारण लाईट आहे ना आता दहा अकराच्या पुढं लाईट जाती, ती पाच वाजताची येते, त्यामुळे मला कपडे धुवायच्यात. आणि आता पुन्हा हिथून मी घरात जाणार आणि पुन्हा ही घरातनं बाहेर येणार म्हणलं का नाही, इतका पाय दुखतोय मरणाचा की त्याची टाचाची एवढी आग होती ना, ती कातड असं खालीवर खालीवर सरकतंय सारखं असं, ती काढायचंय पण ती काढायला लागलं की दुसरं जे चांगलं कातड आहे ना त्याच्यातून रक्त येतंय, त्यामुळं ती कातडं पण नाही काढू वाटा नाही, ती तसंच आहे. आणि काहीतरी थोडासा असं कपडा घेते सुपलीमध्ये आणि त्याच्यात पाय ठेवते आणि मग पुढं सरकते, असं करते. त्यामुळं मी इथं बसले आणि घरातलं फक्त भांडी राहिल्यात घासायची आणि आज मला करायच्यात इडल्या करायच्या, ते परत अजून चटणी करायची माहीला खायला. माही सकाळी गेली नाश्ता करून, ती म्हणली मला शाळेतून आल्यावर म्हणली इडल्या कर म्हणली, कारण की तिला आहे ना पोहे लय आवडतात, लय म्हणजे लय आवडतात पोहे, नाश्त्याला पोहेच पाहिजे, दुसरं नको काय. तर आणि उशीर पण झाला होता आज. तर मी लाईव्हसुद्धा आले नाही काल. काल मला बऱ्याच जणांनी म्हणजे कमेंटसुद्धा केल्या होत्या की कोमल लाईव्हला ये, आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा येणार होत्या लाईव्हला, तर मी आले नाही लाईव्हला काल, ह्यामुळेच ह्याच कारणामुळे आले नाही. मी काही कुणाला सांगत नाही बरं का, आपलं फक्त यूट्यूब फॅमिलीला माहीत असावा की कोमलचा व्हिडिओ का नाही आला काय नाही, कारण की मला सरकायला जाय नाही अहो, पुढं पुढं सरकायला गेलं ना इतकं दुखती माझी टाच. मग मी हळूहळू मागं सरकत जाते आणि इथलं सगळं आवरते आणि मगच घरात जाते, तशी बाहेरच येत नाही पुन्हा. मग घरातलं घरातलंच काम हळूहळू करते, कारण सगळ्याला माहिती आहे माझी परिस्थिती काय आहे कशी आहे. आणखीन एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही चालून दाखवा.
तर त्या दिवशी लाईव्हला पण त्या एक ताई होत्या, सीमाताई म्हणून, त्यांनी पण कमेंट केली होती की सीमा लोंढे असं आडनाव आहे त्यांचं. तर त्यांनी पण कमेंट केली होती की तुम्ही चालून दाखवा. परत लाईव्हला पण सांगितलं, व्हिडिओ खाली पण सांगितलं. त्यांच्या दोन दोन अशा कमेंट आलेल्या आहेत त्या. आणि त्यांनी बऱ्याच वेळाला म्हणजे माझ्या जुन्या पण व्हिडिओंना जुन्या व्हिडिओला जी नवीन लोक आहेत ना त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की आम्हाला चालून दाखव म्हणून. तर चालून कशी दाखवणार मी, माझ्याकडं काहीच नाही. म्हणजे काही नाही म्हणजे कसं माहिती आहे का, एक बेड होता ना बेड, तर बेड होता त्यावेळेस बेडवरती बसून ते बुटं घालून वॉकरला मी धरून उभा राहायची. पण बेड सगळा तुटला, त्यामुळं आता बसणं बेडवरती नाही आणि खुर्चीवरती मला बसता येत नाही. बसता येत नाही म्हणजे असं वर उचलून बेडवर पण उचलूनच ठेवावं लागतंय, पण खुर्चीवर सुद्धा मला उचलूनच वरती ठेवावं लागतंय. आणि खुर्चीवर मला बसता येत नाही असं सप्पईला, मला बेडवरती बसता येतं. आता दोन खुर्च्या आहेत, बघू प्रयत्न तर करू, पण माहीला नाही एवढ्यावरती उचलता येणार, कारण की दुसरा एक माणूस लागतो या. आणि नंतरून चालायचं जरी म्हणलं ना तर मी तुम्हाला चालून नक्की दाखवणार एक दिवस. माझी पण इच्छा आहे की तुम्ही मला बघावा चालताना, तर मी तुम्हाला नक्कीच एक दिवस चालून दाखवल बरं का त्या बुटावरती. परत तुम्ही कमेंट करू नका की कोमल तू चाल आणि तुला चालायला पाहिजे, कारण की कसं आहे माहिती आहे का, आमचं आहे हातावरची पोटं, जेव्हा करेल तेव्हाच खाईल आहे आमचं. मग रोज सकाळ संध्याकाळ तर काय माहीचं पप्पा घरी नसतात या. सकाळनं तर आमच्या आम्हालाच म्हणजे घाईच असती महाग मरणाची, घरचंच काम असतंय मरणाचं, आणि दिवसभर बी ती बाहेरच असतात या. आणि कुठल्या टायमात आणि कधी कुठल्या टायमात चालावा, कारण वर्ष दोन वर्ष व्यायाम केला, पाय चोळायला म्हणजे पाय चोळायला होतं एक जण, रोज येऊन मालिश करून जायची पायाची, तरी पण काहीच नाही झालं आणि कुठंच कसलाच फरक नाही पडला. तर त्यामुळं आहे ना मी दाखवल तुम्हाला बुटं घालून, पण नंतरून कमेंट करू नका की कोमल तू असं राहायला पाहिजे तू तसं राहायला पाहिजे. मी एका व्हिडिओमध्ये बुटं घालून दाखवलेला आहे, माझा जुना व्हिडिओ आहे तो, फक्त उभा राहून नव्हतं दाखवलं कारण दुसरा माणूस जोडीला लागतोय आणि मला असं चालता येत नाही स्वतःला. ह्या फरशीवर मी असं इथून एवढ्या तिथून एवढ्या चालू शकते, पण माझ्या पाठीमागं मला सपोर्टला माणूस पाहिजे, सपोर्ट काय म्हणतात की सपोर्ट सिस्टीम पाहिजे मला. सपोर्ट असल्याशिवाय मी चालू शकत नाही, कारण की माझा तोल आहे ना, एकतर पुढं तरी जाईल नाहीतर मागं तरी जाईल, नाहीतर इकडं तरी पडल नाहीतर इकडं तरी पडल, असं होतंय. आणि जी माझा पाय जी वाकत नाही, बऱ्याच जणांनी व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, माझा डावा पाय एकदम असा सरळच असतोय. तर ते सरळ का असतो त्याचं पण तुम्हाला मी आज कारण सांगते, कारण की लई प्रश्न आहेत सगळ्यांच्या डोक्यात आणि मला पण त्याची उत्तरं द्यायचीच आहेत. तर सरळ पाय का माझा असतोय माहिती आहे का, की मला व्यायाम करताना चालवताना मी पडलेली आहे आणि मी इतकी पडले जबरदस्त की असं खाली रो म्हणजे असा रोड होता आणि रोडच्या खाली असा ईदभर तरी असा खड्डा होता आणि त्या खड्ड्यामध्ये वॉकर माझं गेलं आणि तिथं म्हणजे पडले मी. ती पडले ना ती पाय असा मुडपून असा पूर्ण असा इकडं आला होता माझा, म्हणजे इतका पाय मुडपला होता. आणि माझं पप्पा एकटंच पाठीमागं होतं, त्यांना वाटायचं की आता रोजच्या प्रमाणे चालती या, रोजच्या प्रमाणे चालती म्हणल्यावर कशाला एवढा तिला ही होईल म्हणून. तर ती आहे ना असा पाय मुडपला होता ना, तर त्यांना मी म्हणजे झेपत पण नव्हते, कारण की कसं आहे मेलेला माणूस आणि मेलेल्या माणसाचं काय म्हणतात की जित्याचं एवढं वजन लागत नाही, एवढं मेलेल्याचं वजन लागतं. तसं माझं झालेलं आहे. माझं वजन एवढं होतं ना ते त्यांना म्हणजे आवरलंच नाही त्यावेळेला, म्हणून ती पाय माझा तसा झालेला आहे. आणि नंतरून दवाखाना पण केलं बरं का, पण दवाखान्याला सुद्धा भरपूर म्हणजे पैसे लागत होतं त्यालासुद्धा. सो सोनोग्राफी करा आणि कुठे एक्सरे करा आणि कुठे काय करा, आणि मग म्हणलं मरू दे तिकडं, आपलं काय आता नाही म्हणूनच जगायचं. आणि मग मी त्याचा विषय सोडून दिला, कारण की कसं आहे माहिती आहे का, रोज करून कष्ट करून खाणाऱ्याला आणि नोकरीवाल्या माणसांमध्ये फरक असतो. आमचं त्यांच्या म्हणजे हातावरचं पोट असल्यामुळं मी म्हणलं नको, कारण आपल्याला ती पैसे घरात लागायचं होते, ती पैसे आधीच माझ्या आयुष्यात एवढं सगळं म्हणजे हे घडून गेलेलं होतं आणि पुन्हा माझ्या माझ्यावरच पुन्हा पैसे खर्च करायचे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला वेळ येते म्हणल्यावर, म्हणून मी ना त्या पायाकडं दुर्लक्ष केलं. आणि ती पायाची मांडी घालाय गेलं की ती पाय पूर्ण असा सुचतोय मरणाचा, पुढं सारखा येत नाही, काय होत नाही आणि काय होत नाही. त्यामुळे मी त्याच्या नादीच लागले नाही, ती जसा आहे तसाच ठेवला, मरू द्या. जोपर्यंत आयुष्य आहे ना मी तोपर्यंत आहे असं जगणार, मी जिद्द नाही सोडणार, एवढं आहे माझं फक्त. तर त्यामुळं मी नाही चालू शकले. बघू आता माझ्या घरी कोण आलं एखादा पाहुणा रावळा किंवा कोण, तर त्यांच्या मदतीने मी उभा राहील बरं का. आणि तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओ मी चालताना सुद्धा की मी कशी चालत होते पहिला, मी व्यायाम कसा करायचे पहिला, मग तुम्हाला समजेल की मला वर्ष दोन वर्ष माझा व्यायाम कसा घेतला आहे, मग एवढ्या व्यायामानं एवढ्या म्हणजे मालिशनं ह्यानं मला का फरक पडला नाही हे तुम्हाला समजेल. कारण की बऱ्याच जणांच्या ताईंच्या दादांच्या मरणाच्या कमेंट आहेत. पुन्हा आपल्या काल ज्या मैत्रिणी होत्या त्यांनीसुद्धा म्हणजे विचारलं, त्यांना माहीत नव्हतं, मी काय सांगितलं नव्हतं. कारण कसं असतं माहीत आहे का, आपण एकतर बोलत असतो आणि पुन्हा आपल्यामुळं आपण काहीतरी सांगायचो, पुन्हा नर्वस व्हायच्या त्या, म्हणजे मला नाही असं आवडत की आपल्यामुळं कुणीतरी एखादा दुखावला जाईल, त्यामुळं मी काही सांगितलं नाही. आणि परत म्हणजे जसं एक एकेला एक एकीला माहीत पडत गेलं, जसं व्हिडिओ बघितलं त्यांनी माझं तसं माहिती पडत गेलं, मग त्यांनी विचारलं, मग मी त्यांना सांगितलं. तर आता झाले माहिती, आता सगळ्यांनाच माहिती आहे, तर काही टेन्शन नाही. एवढाच व्हिडिओ मला तुम्हाला सांगायचं होतं व्हिडिओच्या मार्फतून. आणि लाईव्हला मी बघू आता वेळ मिळाला तर लाईव्हला नक्की येईल मी, कारण की मला आहे ना माझी बसण्याची सुद्धा कॅपॅसिटी नाही राहिली. इतकं म्हणजे असं पायाची सारखी सतत आग उठते आणि सतत असं थरथर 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 करतंय त्यामुळं. तर चला बाय सगळ्यांना. आपला व्हिडिओ छोटासा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढच्या व्हिडिओला तुम्हाला जर प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण प्रश्न असं पाहिजे की मला पण त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. तर चला बाय सगळ्यांना, भेटू आपण उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये.